अमळनेर बस स्थानकाच्या आवारात बसेस अस्ताव्यस्त लागत असल्याने विद्यार्थी, महिला व वृद्ध प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत आणि याच संधीचा फायदा सोनसाखळी चोर घेत आहेत. अमळनेर हे मध्यवर्ती बस स्थानक असल्याने येथे धुळे, शिरपूर, चोपडा, जळगाव, पाचोरा, भडगाव, पारोळा, पुणे, मुंबई, सुरत, अकोला, शिंदखेडा, नंदुरबार यासह तालुक्यातील विविध खेड्यांवर बसेस जातात. प्रवाशांची नेहमीच मोठी गर्दी असते. त्यात 75 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत आणि महिलांना 50% तिकिटात सवलत असल्यामुळे महिला तसेच वृद्ध प्रवाशांची मोठी संख्या वाढली आहे. सध्या लग्नसराई आणि शाळा महाविद्यालये सुरू असल्याने अमळनेर बस स्थानक नेहमीच गजबजलेले असते. मात्र या बसस्थानकावर बसेस या चालक आपल्या सोयीनुसार मिळेल त्या ठिकाणी उभ्या करतात. बस स्थानकातील नियोजित प्लॅटफॉर्मवर एकही बस लागत नसल्याने कंट्रोलरने बस लागल्याचे जाहीर केल्यास ती कुठे लागली आहे ती शोधण्यास प्रवाशांची मोठी तारांबळ उडते. यात महिलांना वृद्ध प्रवासीयांची हातातील सामान ओढत मोठी धावपळ उडते. मध्येच एखादी बस आगारात जाते किंवा बाहेर पडत असल्याने मोठा अपघात होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. प्रवाशांच्या धावपळ आणि प्रत्येक बसजवळ गर्दी केल्याने सोनसाखळी चोर त्याचा गैरफायदा घेतात. प्रत्येक ठरलेल्या फलाटावर बस लागल्यास तेच मोजके प्रवासी बसजवळ जातील, परिणामी गर्दी ती होणार नाही आणि प्रवासी व त्यांचे साहित्य सुरक्षित राहील. त्यामुळे नियोजित प्लॅटफॉर्मवर बस लावण्याची शिस्त चालकांना लावावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. बस संदर्भात चौकशी खिडकीवर विचारपूस केली असता आता लागेल, येणार आहे, निघून गेली एवढे उत्तर देऊन ते मोकळे होतात. काही प्रवाशांवर खेकसण्याचे प्रकारही घडत आहेत. त्यामुळे प्रवाशांना बसस्थानकावर फिरते राहावे लागते. दरम्यान अमळनेर आगाराच्या बसेस शिस्तीत लागतात, मात्र बाहेर आगाराच्या बसेस अस्ताव्यस्त लागतात. त्यांना अनेकदा सांगूनही ते ऐकत नाहीत. एक स्वतंत्र कंट्रोलर शिस्त लावण्यासाठी नियुक्त करण्यात येईल, असे आगार व्यवस्थापक इम्रान खान पठाण यांनी Amalner 7 न्यूजशी बोलताना सांगितले. 18वे विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या जनप्रबोधन पत्रक व प्रचार व प्रसार दालनाचे उद्घाटन अमळनेरच्या रोटरी उत्सवात लोकप्रतिनिधी व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. अमळनेर येथे 3 व 4 फेब्रुवारी 2024 रोजी संपन्न होणारे 18वे विद्रोही मराठी साहित्य संमेलनाची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने विद्रोही साहित्य संमेलनाची भूमिका व परंपरा याविषयीचे प्रबोधन पत्रकाचे तसेच प्रचार प्रसार दालनाचे उद्घाटन माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील, माजी आमदार शिरीष चौधरी, माजी आमदार स्मिता वाघ, माजी नगराध्यक्षा जयश्री पाटील, खानदेश शिक्षण मंडळाचे चेअरमन डॉक्टर अनिल शिंदे, स्वादिष्ट उद्योग समूहाचे संचालक निलेश पाटील, रोटरीचे संचालक कीर्ती कोठारी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी विद्रोही साहित्य संमेलनाच्या आयोजनासाठी शुभेच्छा व्यक्त केल्यात. राज्यभरातून अमळनेर येथे येणाऱ्या पाहुण्यांचे स्वागत करायला लोकप्रतिनिधी व प्रशासन अधिकारी म्हणून स्वागत व आदरातिथ्य करायला अमळनेरकरांसह आम्ही सज्ज आहोत, असे जाहीर केले. विद्रोही साहित्य संमेलन समितीचे प्राध्यापक लीलाधर पाटील, रणजित शिंदे यांनी विद्रोही संमेलनात सर्वसामान्य वाचक, श्रोते यासह जनतेचा सहभाग असावा या उद्देशाने प्रबोधन पत्रक तयार करण्यात आल्याचे सांगितले.
श्याम पाटील यांनी प्रास्ताविक केले तर आभार बापूराव ठाकरे यांनी मानले. यावेळी अमळनेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रशांत सरोदे, पोलीस निरीक्षक विजय शिंदे, नगर परिषदेचे प्रशासन अधिकारी संजय चौधरी, शिक्षण विस्तार अधिकारी शैलजा शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. राष्ट्रवादीचे संस्थापक अध्यक्ष खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शनिवारी 16 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता भव्य दिव्य खुल्या कबड्डी स्पर्धांचे आयोजन केले आहे. ग्लोबल शाळेजवळ आणि प्रमुख पेट्रोल पंपासमोर या स्पर्धा होणार आहेत. तरी खेळाचा आनंद घेण्यासाठी आवर्जून उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. अमळनेर तालुक्यातील कोंढावळ येथील 51 वर्षीय इस्माने विष प्राशन करून जीवनयात्रा संपवल्याची घटना 14 डिसेंबर रोजी घडली आहे. तालुक्यातील कोंढावळ येथील सुरेश अजबराव पाटील यांनी त्यांच्या शेतात विहिरीजवळ विषारी औषध प्राशन केल्याचे आढळून आले. आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी त्यांना उचलून खासगी वाहनातून अमळनेर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या प्रकरणी अमळनेर पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक फौजदार संजय पाटील हे करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील जवखेडा येथील अल्पवयीन मुलीस अज्ञात इस्माने फूस लावून पळवून नेल्याची घटना 14 डिसेंबर रोजी घडली असून या प्रकरणी अमळनेर पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. तालुक्यातील जवखेडा येथील 16 वर्षीय मुलगी अमळनेर येथील खाजगी महाविद्यालयात शिक्षण घेत असून दिनांक 14 रोजी सकाळी 7 वाजता ती राहत्या घरून अमळनेर कॉलेजला येण्यास निघाली. त्यानंतर सकाळी 9 वाजता घरात ठेवलेले 12,000 रुपये सदर मुलीच्या आजोबांना दिसून न आल्याने त्यांनी नातीला विचारण्यासाठी फोन केला असता तिचा मोबाईल बंद असल्याचे समजले. नातेवाईकांनी कॉलेजला जाऊन तिचा तपास केला असता ती कॉलेजला पोहोचलीच नसल्याचे आढळून आले. शहरातील कॅमेरे चेक केले असता ती रेल्वे स्टेशनकडे जात असल्याचे दिसून आले. मात्र तिचा तपास न लागल्याने अमळनेर पोलिसांत अज्ञात इस्माने फूस लावून नेल्याची तक्रार दाखल करण्यात आली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल जयंत सपकाळे करीत आहेत. प्रताप महाविद्यालयात 11 डिसेंबर रोजी खानदेश शिक्षण मंडळाचे संस्थापक श्रीमंत प्रताप शेटजी यांची 140वी जयंती साजरी करण्यात आली. यानिमित्त प्रताप शेटजी यांच्या जीवन कार्यावर आधारित प्राध्यापक नितीन पाटील यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. त्यांनी शेटजींच्या व्यक्तिमत्वाचे विविध पैलू उलगडून दाखवले. यावेळी अमळनेरचे उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांची प्रमुख उपस्थिती होती. महादेव खेडकर यांनीही प्रताप शेटजींच्या कार्याला उजाळा दिला. या प्रसंगी संस्थेचे चिटणीस तथा महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर अरुण जैन, सहचिटणीस डॉक्टर धीरज वैष्णव, उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर GH Nikumbh, प्राध्यापक डॉक्टर कल्पना पाटील, प्राध्यापक पराग पाटील, प्राध्यापक डॉक्टर विजय मांटे, उपप्राचार्य प्राध्यापक UG More, विविध विभागातील विभाग प्रमुख, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
2 वर्षांपूर्वी 2021 साली झालेल्या अतिवृष्टी व अवकाळी पावसाने झालेल्या पिकांची नुकसान भरपाई अथवा शासन अनुदान अद्याप मिळालेले नाही, ते तात्काळ मिळावे अशी मागणी शेतकऱ्यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांकडे केली आहे. 2021 साली 8 सप्टेंबर आणि 1 व 2 ऑक्टोबर रोजी अवकाळी अतिवृष्टी झाली होती. त्यावेळी शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यात 61,169 शेतकऱ्यांचे 46,870 हेक्टर क्षेत्र जिरायती पिकाखालील क्षेत्राचे, तर 795 शेतकऱ्यांचे 344 हेक्टर बागायती आणि 107 शेतकऱ्यांच्या फळपिकांचे 68 हेक्टर क्षेत्राचे नुकसान झाले होते. या संदर्भात नुकसानीचे पंचनामे करून तालुका कृषी अधिकारी व तहसीलदार यांनी 32 कोटी 46 लाख रुपये अपेक्षित निधीचा अहवाल देखील पाठवला होता. मात्र आजपर्यंत नुकसान भरपाई अथवा मोबदला मिळालेला नाही. तरी 20 ते 25 दिवसांच्या आत नुकसानीचा मोबदला आमच्या बँक खात्यावर जमा करण्यात यावा, अन्यथा पूर्वसूचना न देता कोणत्याही क्षणी प्रांत कार्यालयाबाहेर उपोषणाला बसू, असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. यात दिलीप पाटील, मधुकर पाटील, बुधा मोरे, अशोक साळुंखे, प्रकाश पाटील, भगवान पाटील यांच्यासह अनेक शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे स्वाक्षरी केली आहे. निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, कृषी अधिकारी, तहसीलदार यांना पाठवण्यात आल्या आहेत.